आता स्पष्ट आणि सुंदर दृष्टी मिळवा संदेश चष्मा घर सोबत. मोफत डोळे तपासणी, नवीन कलेक्शन, आकर्षक ऑफर्स आणि सवलती. नवीन अल्ट्रासोनिक मशीनद्वारे चष्म्याची लाईफ टाईम सर्व्हिसिंग फ्री. डोळ्यांचा नंबरचा चष्मा अर्जंट बनून मिळेल. उत्तम दर्जा आणि योग्य किंमत. कॉलेजच्या मुलामुलींसाठी स्टायलिश चष्मा आता आपल्या बजेटमध्ये. नंबरचा चष्मा असो किंवा गॉगल, निवडा फक्त सर्वोत्तम. तेव्हा आजच भेट द्या संदेश चष्माघर, bus stand complex, Sangamner. Proprietor Amol Deshmukh, 9150290290 आणि 9270344174. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानशी केल्यामुळं संगमनेरमध्ये हिंदुत्ववादी संघटना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध करत त्यांच्या पुतळ्याचं दहन केलंय. या प्रकरणी संगमनेरमध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा निषेध नोंदवलाय. काँग्रेसचे नेते जाणीवपूर्वक टिपू सुलतानचं उदात्तीकरण करून समाजामध्ये तेढ निर्माण करत असल्याचा आरोप यावेळी सकल हिंदू समाजानं केलाय.
मालेगाव या ठिकाणी एक मुस्लिम उपमहापौर आहे, तिने तिच्या कार्यालयामध्ये टिप्याचा फोटो लावलेला आहे. त्याला समर्थन म्हणून काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या त्या फोटोचं समर्थन केलं आणि हा याच्यावरच न थांबता आपल्या अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना त्या टिप्याबरोबर केली. तर म्हणून या हर्षवर्धन सपकाळचं निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही हिंदुत्ववादी मावळे या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून हर्षवर्धन सपकाळला एक सांगू इच्छितो, आजही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जिवंत आहेत, तर त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आम्ही त्याला शोधतोय, तो जिथं सापडेल तिथं आम्ही मारू. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत, आमचं दैवत आहे, म्हणून आम्ही सपकाळला सोडणार नाही. आणि त्यांना जे इस्लामीकरण करायचं या महाराष्ट्राचं आणि या समाजाची दिशाभूल करायची, याच्यात त्यांना कदापि आम्ही सफल होऊ देणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या रक्तात आहेत, आमच्या नसा नसात आहेत, एवढंच मी याच्या माध्यमातून सांगतो.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहे हर्षवर्धन सपकाळ यांनी जो काही मालेगावमध्ये महापालिकेचा निकाल लागल्यानंतर उपमहापौरांनी आपल्या त्यांच्या त्या टिपू सुलतानचा फोटो लावून आणि आपल्या महाराजांची तुलना त्यांच्यासोबत केली आहे, या गोष्टीचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही ते सर्वजण जमलो आहे. कुठंतरी ही महाराजां फार अपमानास्पद गोष्ट आहे की ज्या महाराजांनी आपल्या रयतेचं रक्षण केलं, आपल्या जनतेसाठी स्वतःचं बलिदान केलं, आज शंभूराजांनी त्यांचं बलिदान दिलं रयतेच्या जनतेसाठी. आणि ज्या टिपू सुलताननी हिंदूंचं धर्मांतरण करण्यासाठी त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले, त्यांच्यावर शासन लादून भरपूर अत्याचार केले. त्यांचे जे काय आहे कर्नाटकमध्ये सुद्धा त्यांच्यावर अत्याचार करून त्यांची हत्या करून त्या रक्ताने दिवाळीच्या सणाच्या दिवशी, म्हणजे अशा कुठेतरी या क्रूर प्रवृत्तीचा आपल्या महाराजांसोबत त्याची बरोबरी करणं ही फार अपमानास्पद गोष्ट आहे. आम्ही या सर्व गोष्टींचा आज जाहीर निषेध करत आहोत. आपण कालही बघितलं की आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील व आपलं महायुती सरकार त्यांनी या गोष्टीचा जाहीर निषेधार्थ आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. आज पण आपले सकल हिंदू समाज व संपूर्ण हिंदू आज या गोष्टीसाठी एकत्र जमलो आहोत. पुन्हा एकदा या गोष्टीचा जाहीर निषेध करते.
या आंदोलनात आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, भाजपाच्या शहराध्यक्ष पायल ताजने, विनोद सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, ज्योती भोर, पूनम दायमा, कांचन मोडे, अंजली शिंदे, राजेंद्र सांगळे यांसह सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना आंदोलनकर्त्यांनी निवेदन दिलंय. तर आंदोलकांनी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या पुतळ्याचं दहन करून जोरदार घोषणाबाजी केली आहे. बाबासाहेब कडू सह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
टिपूचा कुत्रा हिंदूंनी धुतला, टिपूचा कुत्रा हिंदूंनी धुतला.
Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023.